परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खेड गटामधले जे काही विरोधी उमेदवार आहेत, ते उमेदवार आता सध्या सोशल मीडियावर दोन्ही महाराजांचे फोटो टाकून स्वतःचा फोटो खाली लावतायत आणि सांगावा आलाय अशा पद्धतीचे एक पोस्ट तयार करून व्हायरल करतायत. खरं तर दोन्ही छत्रपतींच्या विरोधात पैसे वाटणारे हे उमेदवार आता आम्हाला सांगावा आलाय म्हणून आम्ही छत्रपतीच्या गादीशी एकनिष्ठ आहे. तुमची निष्ठा कुठे गेली होती हो उदयनराजेंच्या विरोधात पैसे वाटताना? बरं, हे काय खालच्या कार्यकर्त्यांना, छत्रपतींच्या कार्यकर्त्यांना माहीत नाही अशातला विषय नाही. एक लक्षात ठेवा, खोटापणा हा मतदारसंघामध्ये तुमचा खोटा चेहरा उघड पडलेला आहे. तुम्ही एकतर राष्ट्रवादीच्या घड्याळाकडनं उभा राहताय आणि इकडं कमळातले दोन्ही महाराज माझ्या बरोबर आहे, माझ्या पाठीशी अशा पद्धतीचा गवगवा जो करताय, हे ज्या पद्धतीनं हा खोटा कांगावा जो चाललेला आहे, इथला मतदार तुम्हाला जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी नमूद करतो. नाही, डावललं गेलं असं म्हणायचं नाही, कारण काय झालं माहिती आहे का की ह्या उमेदवारानं आजपर्यंत भारतीय जनता पार्टीशी यांचा कसलाही काडीमात्र संबंध नाही. प्रत्येक निवडणुकीला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ह्यांनी काम केलेलं आहे. इथले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात त्यांनी पैसे वाटून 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 संपूर्ण तालुक्यामध्ये त्यावेळेच्या त्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर जे लढणारे उमेदवार होते त्यांच्याबरोबर राहून या महाराजांच्या विरोधात पैसे वाटलेले आहेत. आणि कुठल्या अधिकाराने तुम्ही सांगता हो आम्हाला भाजपचं चिन्ह मिळणार, भाजपचं चिन्ह मिळणार? इथं चिन्ह मिळायच्या आधी भारतीय जनता पार्टीच्या भाजपच्या कमळाचा प्रचार यांनीच केलेला सगळा. लक्षात घ्या, आम्ही गेल्या वेळेस दोन हजार सतरा साली माझी मिसेस या ठिकाणी जिल्हा परिषदेला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडून आली, त्यावेळेस या ठिकाणी तालुक्यामध्ये सगळ्यात पहिली सीट जिल्हा परिषदेची ही माझ्या पत्नीची होती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. आणि अशा पद्धतीनं पक्ष फार निष्ठेचा पक्ष आहे, लक्षात ठेवा, आणि निष्ठावंतांच्या बरोबर राहणारा हा पक्ष आहे, हा शिस्तीचा पक्ष आहे. अशा बेशिस्त लबाड लोकांना या पक्ष हा पक्ष कदापि थारा देत नाही, हे आज एकदा पुन्हा सिद्ध झालेलं आहे. माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना मी एकच आव्हान करेन, एक लक्षात ठेवा, या मतदारसंघामध्ये ज्यांनी गुन्हेगारी फोफावली, या मतदारसंघामध्ये ज्यांनी अनेक पोरं दारू पाजून मारली, या मतदारसंघामध्ये ज्यांनी अनेक लोकांवरच्या जागेवर झोपड्या टाकल्या आणि झोपड्या टाकल्यानंतर ते काढायसाठी पैसे घेतले, ज्या जागा मालकांनी पैसे नाही दिले अशा जागा मालकांवर ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल केले, अशा या उमेदवाराचा हा चेहरा घेऊन की जो सोज्वळ चेहरा घेऊन आज हा संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय, हे संपूर्ण मतदारसंघाला माहिती आहे. चोरी लांडी लबाडी करणारे गुन्हेगार हे मत ह्या ह्या निवडणुकीमध्ये हे सुज्ञ मतदार या असल्या उमेदवारांना जवळ करणार नाहीत, असंच मला या ठिकाणी ठामपणे सांगावं असं वाटतंय. आणि मतदारांना एकच आव्हान करतो की आपलं आणि आपल्या मुलाबाळांचं जर फ्युचर आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, त्याचबरोबर आमदार छ महेशदादा शिंदे यांनी दिलेले जे काय उमेदवार आहेत या उमेदवारांचे हात बळकट करून आता उद्या होणाऱ्या मतदानाला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि प्रचंड बहुमतांनी हे दिलेले तिन्ही उमेदवार चांगल्या ताकदीनं आपणाला निवडून द्यायचे, एवढंच या ठिकाणी आपणास अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.